पॅरिस ऑलिम्पिकच्या स्पर्धेत भारताच्या मनू महिलांच्या 10 मीटर एअर पिस्टलमध्ये कांस्य पदक पटकावलं आहे. पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये भारताला हे पहिलं कांस्य पदक मिळालंय. भारतासाठी ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारी मनू भाकर ही पहिली महिला नेमबाज आहे. लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्टच्या वतीने ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या लेखिका सुधा मूर्ती यांना यंदाचा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. इन्फोसिसचे संस्थापक NR Narayan मूर्ती यांना हा पुरस्कार यापूर्वीच प्रदान करण्यात आला असल्याने एकाच कुटुंबातील दोघांना हा पुरस्कार मिळणार आहे. हे पहिलंच दाम्पत्य ठरलंय. लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त शुक्रवारी 1 ऑगस्ट रोजी दिल्लीतील महाराष्ट्र सदन येथे सायंकाळी 6 वाजता होणाऱ्या कार्यक्रमात टिळक स्मारक ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर दीपक टिळक यांच्या हस्ते मूर्ती यांना पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. ज्येष्ठ नेता शरद पवार, खासदार शाहू छत्रपती, काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथल्ला आणि ट्रस्टचे विश्वस्त सुशीलकुमार शिंदे यावेळी उपस्थित राहणार आहेत. शनिवार आणि रविवारी पावसाने काहीशा प्रमाणात उसंत घेतल्याने आणि घाटमाथ्यावर पावसाचं प्रमाण कमी असल्यानं राधानगरीतील विसर्ग कमी झालाय असून राधानगरी धरणाचे 2 दरवाजे देखील बंद करण्यात आले आहेत. तर त्यामुळे अशीच जर उसंत पावसाने घेतली तर कोल्हापूरमधील पाणी ओसरण्यास मदत होणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील पावसाने थोडीशी उसंती घेतल्याने राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे 2 बंद झाले असून कालपासून पंचगंगेची पाणी पातळी 47 फुटावर स्थिर आहे. चांदवड तालुक्यातील शिंगवे गावात अखंड हरिनाम पारायण सप्ताहाला सुरुवात झाली आहे. नाशिक जिल्ह्यातील नामवंत कीर्तनकारांचा कीर्तनाचा कार्यक्रम दररोज होणार आहे. या कार्यक्रमात पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळालंय. पुण्यात झिकाचे आणखी 8 रुग्ण आढळले आहेत. झिका बाधित रुग्णांमध्ये एका 10 वर्षाच्या बालकाचा देखील समावेश आहे. झिका बाधित एकूण रुग्णसंख्या 45 वर पोहोचली आहे. पुण्यात झिकाचे 2 संशयित मृत्यू झाले आहेत. तर दोन्ही ज्येष्ठ नागरिकांना झिकाबरोबर इतर आजार देखील होते. पुण्यात झिका बाधित असलेल्या 2 ज्येष्ठ नागरिकांचा मृत्यू झालाय. त्यांना झिकाबरोबरच इतरही सहव्याधी होत्या.
वाघाची शिकार करून त्याची कातडी विकण्याच्या प्रयत्नात जळगावमध्ये काही जण असल्याची माहिती समोर येते. Pune कस्टम विभागाला ही माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे Pune आणि जळगाव विभाग कस्टम अधिकाऱ्यांनी जळगाव जिल्ह्यातील नशिराबाद गावच्या जवळ एका वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये पट्टेदार वाघाची कातडीसह 6 जणांना ताब्यात घेण्यात आलंय. Pune कस्टम विभाग आणि जळगाव कस्टम विभागाच्या सहकार्याने वन विभागाने या 6 जणांना वाघाच्या कातडीसह अटक केल्याने खळबळ उडाली आहे. नागपूर सीमाशुल्क विभागाने Pune अधिकाऱ्यांच्या मदतीने जळगाव येथे कारवाई करत वाघाच्या कातडीसह वन्य प्राण्याची तस्करी करणाऱ्यांना अटक केली आहे. वन्य प्राण्यांच्या अवयवांच्या तस्करीचं रॅकेट असल्याची माहिती सीमाशुल्क विभागाला लागली होती. वाघाचं कातडं जप्त केलं असून 6 जणांना अटक करण्यात आली आहे. यात शिकार झालेला वाघ विदर्भातील जंगलातील असल्याची शंका असून त्या दृष्टीने तपास सुरू केला आहे. नवी मुंबईतील वाशी येथे अंजुमन शाळेसमोर भरधाव वेगात आलेल्या चारचाकीने एका रिक्षा चालकाला चिरडले. रिक्षाला चिरडल्यानंतर चालकाने वाहनासह तेथून पळ काढलाय. त्यानंतर काही तासातच चालकाला अटक करण्यात आली आहे. या अपघातात रिक्षा चालकाचा मृत्यू झालाय. या हिट अँड रन अपघातामुळे आजूबाजूच्या नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण पसरलेलं दिसतंय. हा अपघात सीसीटीव्हीमध्ये कॅमेऱ्यात कैद झालाय. पावसाळी पर्यटनासाठी पर्यटकांची पहिली पसंती कोकणाला असते. सध्या रायगड जिल्ह्यातील पावसाळी पर्यटन स्थळे गर्दीने ओसंडून वाहत आहेत. नद्या, धबधबे याबरोबरच रिव्हर राफ्टिंगला पर्यटकांची सर्वाधिक पसंती मिळतीये. कोलाड येथील कुंडलिका नदीपात्रात रिव्हर राफ्टिंगचा अनुभव घेण्यासाठी पर्यटक मोठी गर्दी करत आहेत. समृद्धी महामार्ग हा अपघातामुळे नेहमीच चर्चेत राहतो. मात्र आता या महामार्गालगत असलेल्या बियर वाईन शॉपमुळे अपघात होण्याची शक्यता बळावली आहे. समृद्धी महामार्गालगत बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजाजवळ अनेक ठिकाणी महामार्गालगत बियर आणि वाईन बार सुरू आहेत. स्टॉलवर अनधिकृत बनावट दारूची विक्री सुद्धा सर्रास सुरू आहे. सांगलीमध्ये कृष्णा नदीची झपाट्याने वाढणारी पाण्याची पातळी आता संथ गतीने कमी होत आहे. कृष्णेची पातळी रात्री 40 फूट 6 इंच इतकी होती, ती आता सकाळी 40 फूट झाली आहे. रात्रीपासून 6 इंचने पाणी पातळी कमी झाली आहे. मात्र इशारा पातळी ही 40 फूट आहे. यामुळे कृष्णा काठाला दिलासा मिळालाय. जिल्ह्यात आणि नदी पाणलोट क्षेत्राला पावसाचा काहीसा जोर ओसरल्यामुळे पातळीत होणारी वाढ मंदावली आहे. आतापर्यंत 25 जणींचा फसवणूक करून त्यांच्याशी लग्न करणारा फिरोज शेख याला अटक करण्यात आली आहे. नालासोपारा पोलिसांनी ही कारवाई केली असून फिरोज नियाज शेख याने आतापर्यंत 25 जणींशी विवाह करून लाखो रुपयांचा गंडा घातलाय.
गेली 7-8 दिवस चांदोली धरण परिसरामध्ये संततधार अतिवृष्टीचा पाऊस होत असल्याने वारणा नदीला महापूर आलाय. यामुळे वारणा नदीच्या काठावरील वीज पुरवठा तसेच पाणी पुरवठा खंडित झाला होता. महावितरणाचे कर्मचारी आणि ग्रामपंचायत कर्मचारी ऐतवडे खुर्द यांच्या सहकार्याने वारणा नदीच्या पुराच्या पाण्यात नावेतून जाऊन बंद पडलेला पाणी पुरवठा सुरळीत करण्यात आलाय. तसेच ज्या ठिकाणी पुराचं पाणी जास्त आहे त्या ठिकाणचा वीज पुरवठा देखील बंद करून उर्वरित एजी लाईन चालू करण्यात आली आहे. भंडारा जिल्ह्यात शनिवारी रात्रीपासून मुसळधार पावसाने हजेरी लावली असताना लाखनी तालुक्यातील ग्राम किन्ही येथे पावसामुळे अनेकांच्या घरात पाणी शिरले, तर सातत्याने पाऊस पडत असल्यामुळे गावातील गाई म्हशीचे गोठे कोसळले तर घरे देखील कोसळली आहेत. ग्रामपंचायतीने गावातील नाल्या रितसर सफाई न केल्यामुळे रोडवर अनेकांच्या घरात पाण्याचा शिरकाव झालाय. त्यामुळे गावातील नागरिकांच्या घरी पाणी गेल्याने त्यांच्या जनजीवन विस्कळीत झालंय.